प्रधानमंत्री आवास योजनेची उद्दिष्टपूर्ती करण्यात Kolhapur जिल्ह्यानं आघाडी घेतली आहे. 22 फेब्रुवारी रोजी प्रधानमंत्री घरकुल आवासच्या लाभार्थ्यांना अनुदानाचा पहिला टप्पा वितरित केला जाणार आहे. पुणे इथं मुख्य कार्यक्रम होणार आहे. त्याचं थेट प्रक्षेपण Kolhapur सह विविध ठिकाणी दाखवलं जाणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील 30,000 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर प्रत्येकी 15,000 रुपयांचं अनुदान एका क्लिकमध्ये जमा होणार आहे. Kolhapur जिल्ह्याला पहिल्या टप्प्यात 45 कोटी रुपये मिळणार आहेत.
छोटंसं का असेना आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेतून अनेकांचं हे स्वप्न पूर्ण होणार आहे. यावर्षी प्रधानमंत्री आवास योजनेतून महाराष्ट्रात 20 लाख घरकुलं बांधण्याचा निर्णय झालाय. Kolhapur जिल्ह्याला 42,000 घरकुलांचं उद्दिष्ट देण्यात आलंय. त्यापैकी 39,000 घरकुलं मंजूर झाली आहेत, अशी माहिती जिल्हा परिषद ग्रामीण विकास यंत्रणेच्या प्रकल्प संचालक सुषमा देसाई यांनी दिली.
प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये Kolhapur जिल्ह्याला यावर्षी विक्रमी म्हणजे जवळजवळ 42,000चं टार्गेट मिळालेलं आहे. त्यामधल्या आम्ही आज अखेर 39,000 घरं मंजूर केलेली आहेत. जी 2,500 राहत आहेत घरकुलं, ती जागेअभावी राहिलेली आहेत. त्यांना जागा उपलब्ध करून दिल्यानंतर ती सुद्धा आम्ही मंजूर करणार आहोत. आणि यापैकी जवळजवळ 50% घरकुलांना पहिला हप्ता द्यायचा होता 15,000 रुपये प्रमाणे, तो सुद्धा आम्ही जवळजवळ 30,000 लाभार्थ्यांना उद्या 22 तारखेला हप्ता देणार आहे.
शनिवारी 22 फेब्रुवारी रोजी घरकुलाच्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आणि पहिल्या टप्प्यातील अनुदान वितरित केलं जाणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पुणे इथं हा कार्यक्रम होणार आहे. त्याचं विविध ठिकाणी थेट प्रक्षेपण केलं जाणार आहे. विवेकानंद महाविद्यालयाच्या सभागृहात 500 लाभार्थ्यांना थेट प्रक्षेपणाचा लाभ मिळणार आहे. त्याशिवाय पंचायत समिती आणि ग्रामपंचायत स्तरावर थेट प्रक्षेपणाबरोबरच लाभार्थ्यांना घरकुला मंजुरी पत्राचं वाटप केलं जाणार आहे. Kolhapur जिल्ह्यातील 30,000 लाभार्थ्यांच्या खात्यावर एका क्लिकमध्ये प्रत्येकी 15,000 रुपये अनुदान जमा होणार आहे. Kolhapur जिल्ह्याला प्रधानमंत्री आवास योजनेतून पहिल्या टप्प्यात 45 कोटी रुपयांचं अनुदान मिळणार आहे, अशी माहिती सुषमा देसाई यांनी दिली. 100 दिवसात घरकुलाचं बांधकाम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांना हर घर नल से जल या योजनेतून मोफत पाणी कनेक्शन दिलं जाणार आहे. ही सर्व घरकुलं PM Surya Ghar योजनेतून उजळणार आहेत.